नमस्कार, आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi ह्या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, 22/12/2023 रोजी माननीय बालविकास आयुक्त माननीय रुबल अग्रवाल मॅडम यांनी आहार वाटपाचे अंगणवाडी सेविका मदतनीससाठी एक पत्र काढलेले आहे. त्या पत्राचा आपण जाहीर निषेध कशा प्रकारे केला आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. परंतु चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपला संपाचा 22वा दिवस आहे, त्यामुळे पूरक पोषण आहार बंद आहे. पूरक पोषण आहारापासून अंगणवाडीतील बालके वंचित राहू नये म्हणून ज्या आपल्या माननीय आयुक्त आहेत रुबल अग्रवाल मॅडम, त्यांनी पत्र काढले आहे की गावातील आशा स्वयंसेविका, बचत गट किंवा इच्छुक भजनी मंडळ जे असतील त्यांनी अंगणवाडीचे आहार मोजून मापून घेऊन सेविकेकडनं चाव्या घेऊन बालकांना पूरक पोषण आहाराचे वाटप करावे. या निर्णयाचा, या पत्राचा आपण जाहीर निषेध केलेला आहे. त्यामध्ये आपली कृती समिती, अंगणवाडी सेविका, मदतनीस, त्याचप्रमाणे मिनी अंगणवाडी सेविका यांनी सुद्धा या पत्राचा निषेध केलेला आहे. 22/12/2023 रोजी हे पत्र काढण्यात आलेले आहे. 24 तारखेला रविवार होता आणि 25 तारखेला नाताळची सुट्टी असल्यामुळे आज 26/12/23 पासून या पत्राची अंमलबजावणी होऊ शकते. आपल्याला आपल्या कार्यालयाकडनं, आपल्या ज्या सुपरवायझर मॅडम आहेत, CDPO madam आहेत, त्यांच्याकडनं फोन येऊ शकतो किंवा मेसेजद्वारे त्या सांगू शकतात की तुम्ही अंगणवाड्या उघडा आणि आहार वाटप करा. परंतु त्यांचेसुद्धा ते काम आहे, ही एक साखळी आहे. कर्मचारी त्यासुद्धा एक कर्मचारी आहेत, त्यांची कामे त्यांना करावी लागत असतात. आपलं त्याबद्दल काही मत नाही, परंतु आपण आपल्या निर्णयावर ठाम राहिलं पाहिजे. आपण कुठल्याही दबावाला बळी पडायचं नाही. आपण आपल्या संपावर ठाम राहायचं, आपण आपल्या निर्णयावर ठाम राहायचं आहे. अंगणवाडीची चावी कुणाला द्यायची नाही, अंगणवाडी उघडायची नाही, त्याचप्रमाणे पूरक पोषण आहाराचे वाटप करायचे नाही, कारण की आपल्याला आपल्या संघटनेचा तशा प्रकारचा मेसेज आहे. आपल्या नोकरीला धक्का लागेल असे कृती समिती आपल्यासोबत काही घडू देणार नाही. आपल्याला त्याचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि ज्या नवीन अंगणवाडी सेविका, मदतनीस अंगणवाडीवर रुजू झालेल्या आहेत त्यांनासुद्धा काही भिण्याचे कारण नाही. त्यांनीसुद्धा अंगणवाड्या बंद ठेवायच्या आहेत. आहार वाटप करायचा नाही. कुणाच्याही दबावाला घाबरायचे नाही. आपण आपल्या निर्णयावर ठाम राहायचं आहे. आपला संप मोडीत काढण्याचा शासनाचा हा एक प्रयत्न आहे. आपला संप मोडू द्यायचा नाही. त्यामुळे सर्वांनी संघटित व्हा, सर्वांनी एकमेकीला मेसेज करा, पाठबळ द्या, माहिती द्या. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ही माहिती आपल्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारा. धन्यवाद.